फुलांची संपूर्ण माहिती, प्रकार, लागवड आणि उपयोग. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फुले ही निसर्गाची एक अद्भुत देणगी आहे. ती फक्त सौंदर्याचा अनुभव देत नाही, तर पर्यावरणासाठी आणि मानवजातीसाठीही खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आज आपण फुलांच्या विविध प्रकाराबद्दल, त्यांची लागवड कशी करावी आणि त्यांचा विविध उपयोग कसा होतो याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. फुलांचे प्रकार. मागणी आधारित फुले: गुलाब, जास्वंद, चमेली, कमळ इत्यादी फुले. सौंदर्य फुले: बोगनवेल, मोगरा, ट्युलिप्स, डहाळी इत्यादी. औषधी फुले: सूर्यफूल, मदार आणि गुळवेल इत्यादी. गंधयुक्त फुले: चाफा, चंपा, मोगरा इत्यादी. फुलांची लागवड. मातीची निवड: हलकी, मध्यम वाळूयुक्त आणि भरपूर सेंद्रिय पदार्थ असलेली माती फुलांच्या लागवडीसाठी उत्तम आहे. बियांची पेरणी. फुलांच्या बिया पेरताना योग्य अंतर ठेवा आणि सेंद्रिय खतांचा वापर करा. पाणी व्यवस्थापन. नियमित पाणी देणे महत्त्वाचे आहे, परंतु पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. खत व्यवस्थापन. सेंद्रिय खतांचा वापर करावा, विशेषतः कंपोस्ट किंवा शेणखत. फुलांचे संगोपन. काटछाट. वाढीचा योग्य आकार मिळण्यासाठी आणि झाडाचे पोषण वाढवण्यासाठी नियमित काटछाट आवश्यक आहे. रोग व कीड नियंत्रण. फुलांमध्ये पडणाऱ्या सामान्य रोगांपासून संरक्षण करण्यासाठी जैविक कीटकनाशकांचा वापर करावा.
तापमान व प्रकाश. फुलांना योग्य तापमान व भरपूर प्रकाश मिळणे आवश्यक आहे. फुलांचा उपयोग. सौंदर्य प्रसाधने, गुलाब पाणी, चमेली तेल इत्यादी सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरली जातात. औषधी उपयोग. काही फुलांचा आयुर्वेदिक औषधांमध्येही उपयोग होतो. आर्थिक उत्पन्न. फुलांची शेती करून चांगले आर्थिक उत्पन्न मिळविता येते. ही फुले विक्रीसाठी किंवा पूजेसाठी वापरली जातात. सुगंधी उत्पादने, परफ्युम्स, अत्तर यामध्ये फुलांचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. फुलांची शेतीसाठी महत्त्वपूर्ण टिप्स. योग्य फुलांचा बाजार निवडा. कोणते फुले कोणत्या बाजारात जास्ती मागणी आहे हे ओळखून त्याची लागवड करा. फुलांच्या काढणीची योग्य वेळ. फुलांना बाजारात विकण्यासाठी योग्य वेळेत तोडणी करा. साठवण व वाहतूक. फुलांची साठवण व वाहतूक करताना त्यांचा ताजेपणा राखला पाहिजे. नवीन तंत्रज्ञान व फुलशेती. हायड्रोपोनिक्स आणि एरोपोनिक्स, जमिनीच्या वापराशिवाय फुलांची लागवड करण्याचे तंत्रज्ञान. इंटरनेट ऑफ थिंग्स, फुलांच्या वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. फुलांचे सौंदर्य, औषधी गुणधर्म आणि त्यांची आर्थिक बाजू जाणून घेतल्यावर फुलांची शेती हे एक उत्तम व्यावसायिक क्षेत्र आहे. योग्य माहिती आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने फुलांची शेती करणे अधिक फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला फुलांची लागवड किंवा त्यांचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नवीनतम माहिती आणि उपयुक्त टिप्ससाठी बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा.